ते नाहीतर नको वाटते थांबायला घरात. या गरम गरम चपाती खायला, गरम गरम चपाती खायला या. चला, इथं सगळ्यांचं जेवण चालू आहे आणि या जेवायला तुम्ही पण.
हे जाण आ नाही.
हां, <laughs> बॉडी पण आ म्हणते काय? चला या आता गरम गरम चपाती खायला, गरम गरम चपाती खायला या.
काय काय केलं?
सियाचा टिफिन केला.
काय काय केलं सियाला टिफिनला?
सियाला छोट्या टिफिनला म्हणजे ब्रेकफास्टला केलं पोहे आणि लंच डब्याला चपाती आणि मसूरची भाजी सुकी.
हां, सुकं डाळ कांदा. हां.
आणि जाताना थोडीशी चहा चपाती पण खाऊन गेली अर्धी.
हां.
आणि त्यानंतर थोडंसं पोहे विहानला ठेवलं.
हां.
मग पूजा केली आणि मग विहानला चारलं, चारलं नाही, मग विहानला पोहे भरवले आणि आता म्हटलं चपाती लाटून घेऊया. पीठ म्हणून ठेवलं होतं एक्स्ट्राच जास्त सकाळीच, तसंच ठेवलं. सिया गेल्यानंतर तिच्यापुरत्या दोनच चपात्या केल्या, कारण सगळं करत बसलं तर परत त्या दुसऱ्या डब्याला उशीर होतोय भाजी वगैरे करायचं असल्यावर.
आणि विहान रडतोय.
विहान पण उठतोय रडतोय, मग तिला पण पटकन वेळेत पाठवायचं असते, त्यामुळे मग तेवढ्याच दोन चपात्या करते, मग तिला पाठवते, नंतर मग हे असं लाटते. आता मम्मी पप्पा जाणार शेतात आणि पटापट आता चपाती करते आणि बघते आता भाजी
नाही, भाजी आहे इथं, मी हे करून ठेवलेलं आहे भाजी.
काय भरलंय.
भाजी डब्बा भरलेला आहे. फक्त चपात्या गार झाल्या की मी भरती आणि जाते शेतात. गार होऊ दे. चला तर आता काय जातो आम्ही शेतात, उशीर झाला आहे, कामं लई पडल्यात. तिकडं काय पावसाळा असल्यामुळं काय होतं आहे, सगळं काळजी करायला लागते पहिलं. तर आता चार्जिंग लावते, फोनला चार्जिंग नाही आहे, चार्जिंग संपलेलं आहे.
सिया आता गेली स्कूलला आणि आमची सकाळची आता कामं सगळी झाली. आणि विहान इथे काय करतोय बघा. आणि आमच्या मम्मीचं काय चाललंय तुम्हाला सांगते. म्हणजे आज शेताला सुट्टी आहे, म्हणजे आज काही काम नाही आहे, त्यामुळं मम्मी पप्पा दोघं पण घरीच आहेत. काय करतोय तू? हां, बिक्की खातोय? बस बस आता खाली. हां, हात पुसा, मम्माच्या ह्याला पुसा, मम्माच्या ड्रेसला पुसा.
इथं बस मला, इथं बस.
पुसा. हां बस. माउथ क्लीन करा, माउथ पण क्लीन करा.
पुस ना तोंड. हां पुसा.
केला? आता बसा इथं आईजवळ. खाल्ले पिल्ले आता शांत खेळायचं. इथं आमच्या मम्मीचं चाललंय कोथिंबीर निवडायचं. आणि बघा ही वेगळी आपलं मसाल्यात वाटायसाठी, आणि ही जी आहे ती अशी पण आपण खाऊ शकतो किंवा चिरून पोहे उपीट आपण जे काही करतो त्याच्यावरनं असं टाकायचं. हां बस बेटा आता.
मोकळा आणि थैलीत ठेवायचं.
थैलीत.
थैलीत ठेवायचं, कागदच मोकळा द्यायचा जरा एका हातात देऊन असं करायचं.
मम्मी पप्पा घरी असले की बरं वाटते जरा, घर भरल्यासारखं वाटते, नाहीतर नको वाटते थांबायला घरात.
हां, आम्हाला पण वाटायचं आई नसली ना तर घरात करमायचंच नाही.
हां.
सगळी 20-25 जण घरात, पण आई जर नसली तर त्या घरात सुनसान वाटायचं.
आणि आता कसं तुम्ही दोघंही घरात तर असं घर भरल्यासारखं वाटते, नाहीतर एकटं एकटं बरं वाटत नाही, तसं घर मोकळं मोकळं दिसतं.
कामावरा आणि गपचीप शांत जिकडे तिकडं.
आणि तो <laughs> आणि तुम्ही असले कसं जरा गप्पा मारतोय, बसतोय बाहेर आपण, पोरांना पण बरं वाटतंय जरा.
आम्हाला लागते जावा, आम्हाला गप्पा पण लागते, आम्ही ओरडतो पण सगळ्याला, आणि चुकलं की सगळ्यांना ओरडायचं, लावायचं जिकडे तिकडे कामाला, आणि मग पटपट सगळ्यांना जेवाय वाढायचं, आपण पण खायचं, आणि मग काय निवडा निवडी अशी ती करत बसायचं.
चला इथं सगळ्यांचं जेवण चालू आहे आणि या जेवायला तुम्ही पण.
सकाळी.
आता मी विहानला आधी जेवण देणार आणि मग मी जेवणार.
ते असं असे खायला जातो आता.
हां हां हां, सगळ्यांचं सांगते, हे बसलं ते बसलं, सगळ्यांचं सांगायला लागले. <laughs> कोण कोण बसलं जेवायला? हां, अजून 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 अजून.
अजून
अगं बाय गं.
बाळ
आणि बाळ कुठे?
पण मुला बाबा जेवणार आहे,
छोटं बाळ नाही?
छोटं बाळ आत्ता जेवणार आहे म्हण की.
हां, छोटं बाळ पण बसलंय ना. आणि बाबा कुठे आहेत?
म्हण मुला, असं म्हण, इकडं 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 फिरके फिरके आणि म्हणायचं, गाईज गाईज मम्मा मला आता यम यम म्हण
मी जेवलो यावर.
हा.
म्हण.
नाही, पोटभर जेवले ते आता नाही जेवत.
तू तू
आता हे एकदा जेवतात.
हे 2 वाजता गरम गरम भात आणि आमटी खाते.
हां, तर पप्पा सकाळी फुल नाश्ता करून बसलेत, तर ते आता थोड्या वेळाने जेवतील.
जेवणच का सकाळी जेवणच नाश्ता नसतो त्यांचा, जेवण असतं.
जेवणच, हां, त्यांचं जेवणच असते. हां,
तुम्ही बस की आता.
मी पण बसणार आहे आता.
सगळी एका ठिकाणी बसायचं काय?
काय काय आहे बघा जेवणात. चपाती, कशाची भाजी ही? चण्याची डाळ.
डाळ कांदा, डाळ कांदा.
हां, चण्याची डाळ कांदा, चण्याचा डाळ कांदा, कोथिंबीर आणि
काय तो
बनाना चिप्स.
काय मजा आहे. काय रे, काय मजा आहे जाताना पावसात.
डाळ
चला आता जिकडं बघेल तिकडं कपडे दिसत असणार तुम्हाला, तर ते तेवढं एक्सक्यूज करा, कारण पावसाळ्यात कपडे जिकडे तिकडे कपडेच, आणि
पुऱ्या भारत देशात नाही, पुऱ्या दुनियात तसंच असतं.
तर नाही सुकले की ते पण परत स्मेल करतात, त्यामुळं सगळं घरभर कपडे टाकावे लागतात.
अरे जुनी खुर्ची आहे का? जुनी खुर्ची जाताना होती तिकडं.
कुठले?
ती जुनी.
आणि आता हे सगळे जेवत आहेत.
नाही,
नाही मग जो आपण चांगली आहे.
सिया आपली गेली स्कूलला आणि पप्पांचं जेवण झाले.
घेऊ नका म्हणा, खुर्ची ते आम्हाला कुठं.
चालतं आपल्या ह्याच्यात ठेव आत कप्पा आपले काय पिवळे
चला चला आता विहानला देते जेवायला आणि मग मी जेवते.
ही जुनी नाही, ती
मग
तर चला, आता सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि आता लागले स्वयंपाकाला. अनन्याने चपात्या केलं आणि आता मी भाजी करते. तर आज कशाची भाजी आहे? वाटाण्याची भाजी आहे. म्हणजे हे भिजलेले वाटाणे असतात ना, भिजवतो आपण ते आहेत. मग सकाळी मम्मीने भिजवले होते आणि आता मी करते कुकरला लावून. आधी काय करणार, हे कुकरला लावणार आणि त्यामध्ये बटाटा टोमॅटो टाकून शिजवून घेणार आणि मग फोडणी देणार. सगळं शिजवू बटाटे, हे वाटाणे
मुलाला सकाळचं ठेवणार ना.
सगळं शिजवू. हे बघा, आता वाटाणे धुवून टाकले, त्यानंतर बटाटे धुवून टाकले, तुम्हाला दिसत असतील. त्यानंतर टोमॅटो धुवून टाकले, चिरू नका, आणि मग हळद आणि मीठ, तर हे सगळं टाकून आता मी कुकरच्या शिट्ट्या घेणार आहे आणि शिजवणार आहे. शिजवल्यानंतर मी फोडणी देणार. चला तर नंतर दाखवते आता. चला तर नंतर मी काय भाजी पण दाखवली नाही आणि शूटच केलं नाही, माझ्या लक्षातच नाही गडबडीत, कारण सियाचा होमवर्क पण चालू होता आणि जरा विहानचं पण काम होतं, पटपट केलं. आणि आता सगळे जेवले आणि मम्मी आणि अतुल गेलेत आमच्या एका रिलेटिव्हच्या घरी, त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे. आणि विहान बघा बाबांच्या बेडावर झोपलाय, स्वतःची जागा सोडून बाबांच्या बेडावर झोपलाय बघा.
येऊन लगेच त्यांच्या जागावर झोपला.
हां,
उठ उठ.
तू तिथेच झोपणार आहे आज? बाबांजवळ झोपणार आहे? नको, मम्माजवळ. नाही, मम्माजवळ, मम्माजवळ. हां हां, <laughs> बॉडी पण आ म्हणते काय?
हे जा नुसतं आ नाही. आ.
हां, ए ए तोंडात मोठा, ए गंदा गंदा लडका, गंदा लडका. ए बा, कसं टी शर्ट आहे, बॉल आहे टी शर्टवर, मला देतो का? चला आता आमचे पप्पा आलेले आहेत इथे आणि त्यांना गडबड झाली लाईट बंद करायची. चला तर आपण ब्लॉग पण बंद करूया. चला तर मग अच्छा, सिया माझ्या दाखवली नाही, सिया इथं बसली आहे. एकच मिनिट हां. चला बाय बोल सिया.
बाय.
हां, चला तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all.